भाजपचे नेते आमदार अ, आशिष देशमुख आपल्या सोबत आहे. आशिष भाऊ, आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी परभणीच्या दौऱ्यावर आहे. भाजप म्हणून तुम्ही कसं बघताय या दौऱ्याकडे?
हे परभणीला झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये वक्तव्य करताना सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्याला आश्वासित केलं आहे की ह्या झालेल्या गैरकृत्याचं निषेध करून त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई ही न्यायालयीन चौकशीच्या माध्यमातून नक्कीच होताना आपल्याला दिसत आहे. तिथे संविधानाचे शिल्प एका मनोरुग्णांनी जी कृती केली त्याचा आम्ही सर्वजण मोठ्या प्रमाणात निषेध त्या निमित्ताने नक्कीच करतो आहे. पण देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी जर आज तिथे येत असतील तर पहिल्यांदा त्यांनी या देशाची माफी परभणीत येऊन मागण्याची गरज आहे. शेवटी संविधानाला ऐंशी वेळा काँग्रेसनी मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये बदलण्याचं काम नक्कीच केलं आहे. त्यामध्ये इमर्जन्सी सारखी गोष्ट ज्याच्या माध्यमातून संविधानाला धाब्यावर बसवण्याचं काम, लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम इमर्जन्सीच्या माध्यमातून काँग्रेसनी हे केलं आहे. राहुल गांधी यांच्या आजी इंदिरा गांधींनी ते केलं आहे आणि म्हणून राहुल गांधींनी परभणीत येऊन संविधानाची तोडमोड केल्याच्या संदर्भामध्ये मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये काँग्रेसनी जी केली आहे त्यासाठी देशातल्या जनतेची माफी मागावी.
माफी मागावी ही मागणी करतात, त्यांचा अधिकार आहे त्या ठिकाणी येणे, देशाचे विरोधी पक्ष नेते आहे ते.
नाही, येणे अधिकार असू शकतो, पण जातीय विद्वेष वाढावा राज्यामध्ये अशा प्रकारचे तर त्यांचे प्रयत्न नाही आहेत का, असा एक प्रश्न नक्कीच आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांच्या मनात येतो. ह्या सर्व संदर्भामध्ये राज्य सरकारच्या तर्फे न्यायालयीन चौकशीचा आदेश झाला आहे आणि ह्या गैरकृत्याची नक्कीच योग्य अशी कारवाई राज्य सरकार चौकशीनंतर करणार आहे.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.